नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्वाची बातमी.
कराडमध्ये प्रथमच विराजमान झाले जगप्रसिद्ध लालबागचा राजा. मलकापूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी गणेश व शिवजयंती उत्सव मंडळात यावर्षी भव्य आणि दिव्य स्वरूपात लालबागच्या राजाचे प्रतिरूप भाविकांच्या दर्शनाला आले आहे. मलकापूरच्या या मंडळाची स्थापना 1 मे 1991 रोजी झाली असून तेव्हापासून दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा केला जातो. यंदा मात्र इतिहास घडला आहे. नवसाचा पावणारा गणपती म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या लालबागच्या राजाच्या मूर्तीचे शिल्पकार मुंबई येथील संतोष रत्नाकर कांबळी यांनीच कराडच्या या राजाची मूर्ती साकारली आहे. या प्रतिमेच्या दर्शनासाठी कराड व परिसरातील भाविकांची प्रचंड गर्दी होत असून दर्शन सुकर आणि शिस्तबद्ध व्हावे यासाठी मंडळाचे अध्यक्ष अमोल सूर्यवंशी, विश्वस्त राजेंद्र सावंत, अर्जुन येडगे, संतोष हिंगसे, गणेश हिंगसे, स्वप्नील हिंगसे, दिग्विजय मोरे, निखिल सूर्यवंशी, विशाल हजारे यांच्यासह सर्व पदाधिकारी दिवस रात्र मेहनत घेत आहेत. मंडळातर्फे यंदा कुंकुमार्चन, अथर्वशीर्ष पठण, गणेश यज्ञ याग असे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच गुरुवार 4 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी गणेश व शिवजयंती उत्सव मंडळ, जवाहरनगर, मलकापूर. आम्ही गणपती उत्सव जवळपास 35 वर्ष साजरा करत आहे. गेले 34 वर्ष आमच्या मंडळाच्या वतीनं सातत्याने गणेश उत्सव आणखी सार्वजनिक कार्यक्रम केले जात आहेत. पण या वर्षीपासून लालबागच्या राजाचे सुप्रसिद्ध मूर्तिकार सन्माननीय संतोषदादा रत्नाकर कांबळी, राहणार मुंबई, यांच्याकडून प्रति लालबागचा राजा म्हणजेच कराडचा राजा या वर्षीपासून मलकापूरमध्ये विराजमान झालाय. त्या राजाच्या आगमनाला बहुसंख्य गणेश भक्तांनी उपस्थिती लावली. तसेच गेले 5 दिवस गणपतीच्या आगमनानंतर हजारो भाविक दर्शनास येत आहेत. मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी गणेश व शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की त्यांनी राहिलेल्या 4 ते 5 दिवसामध्ये दर्शनाला यावं आणि राजाचे दर्शन घ्यावे. ज्या प्रति लालबागचा राजा हा कराड तालुक्यामध्ये विराजमान झाल्याचं पूर्ण तालुक्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि त्यासाठी मी सर्व तालुकावासियांना विनंती करतो की त्यांनी बहुसंख्येने येऊन राजाचं दर्शन घ्यावं, ही नम्र विनंती. धन्यवाद.
कराड शहरालगत असलेल्या मलकापूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी गणेश मंडळात लालबागच्या राजाचे प्रथमच विराजमान झालेले दर्शन घेण्यासाठी आता भक्तांचे लोंढेच्या लोंढे उसळत असून संपूर्ण भागात फक्त एकच चर्चा आहे, कराडचा राजा. Nitin Dhapare, YZ India TV, Karad.
ही होती आजची महत्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.